तिथं तुम्ही काय करायचंय, भात घ्यायचा आणि त्यानंतर दुसरा पेपर होईल नाही.
हा वाढदिवस कोणाकोणाचा आहे? वरती या. सुभान अमीर शेख, इयत्ता सहावी, कुकडी याचा वाढदिवस आहे. शाळेचे मुख्याध्यापक श्री सावंत सरांना विनंती की त्यांनी शुभेच्छा द्याव्यात. त्याचबरोबर प्रगती संतोष सूर्यवंशी हिचाही वाढदिवस आहे.
हा क्रांती दिन म्हणून ओळखला जातो आणि त्याचबरोबर यावेळेला नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन हा संयुक्तिक असा दिवस म्हणजे नऊ ऑगस्ट हा, आणि त्या अनुषंगानं आपल्या पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेज पलूस प्रशालेमध्ये केंद्र शासन पुरस्कृत राष्ट्रीय हरित सेना हा एक विभाग आहे की जो या क्रांती दिन आणि त्याचबरोबर रक्षाबंधन या कार्यक्रमाच्या निमित्तानं राष्ट्रीय हरित सेनेच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी राख्या बनवण्याचा एक कार्यशाळेचा भाग या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. या राष्ट्रीय हरित सेनेअंतर्गत विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सुंदर अशा राख्या बनवलेल्या आहेत आणि या राख्या क्रांती दिन आणि त्याचबरोबर रक्षाबंधन या संयुक्तिक कार्यक्रमाच्या निमित्तानं हुतात्म्यांना, क्रांतिकारकांना अभिवादन करण्यासाठी, त्यांच्या कार्याला, स्मृतीला अभिवादन करण्यासाठी, त्यांना क्रांतिकारी अभिवादन करण्यासाठी हुतात्म्यांच्या स्मरणार्थ त्यांना राखी बांधणे आणि पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन या निमित्तानं वृक्षांना राख्या बांधून वृक्षाप्रती आपली असणारी जबाबदारी या निमित्तानं पार पाडण्यासाठी सुंदर अशा राख्या या ठिकाणी बांधलेल्या आहेत. सर्वप्रथम या ठिकाणी आपल्या प्रशालेचे प्राचार्य सावंत सर, त्याचबरोबर पर्यवेक्षक बडगुजर सर, साबळे सर आणि सर्व अध्यापक बंधू भगिनी यांना विनंती की त्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं या राख्या बनवणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सर्वांनी समोर यायचं आहे. वृक्षांप्रती आणि त्याचबरोबर देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या क्रांतिकारक हुतात्म्यांच्या प्रती अभिवादन आपण करणार आहोत.
मागे या जरा, मागे या. अहो बरोबर होतं ते, हे बरोबर होतं आहे तिथं. नको पुढं, हाईच असू दे, बरोबर आहे. इकडं.
हां, तुम्ही आता इकडे लक्ष द्या फक्त, पुढे जे आहेत ते.
हो, तुम्ही दोघं पण जावा जरा पुढे आता. पी एस आणि नालके पाटील सर.
हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नऊ ऑगस्ट क्रांती दिन आणि रक्षाबंधन दिन असा एकत्र संयुक्त कार्यक्रम संपन्न करतोय. या निमित्तानं या कार्यक्रमाचं औचित्य साधून आपण आपल्या परिसरात असणाऱ्या जे झाड आहेत त्या झाडांना राख्या बांधणार आहोत. हा उद्देश काय आहे? लक्ष इकडे आहे का? संगोपन झालं पाहिजे, वृक्षतोड कमी झाली पाहिजे. लक्षात आलं का? आपण जाता येता झाडांना त्या फांदीला ओढत असतोय, फुलं तोडायची ती मुरगळून टाकायची, फांद्या तोडायच्या टॉयलेटमध्ये नेऊन टाकायच्या, त्याची पानं टॉयलेटमध्ये नेऊन टाकायची, असे काही विद्यार्थी उद्योग करतात. मी फिरत असताना मला ते दिसतंय. तुम्हाला माहिती असेल की आपल्या परिसरात सर्वत्र कॅमेरे आहेत. जर अचानकपणे एखादा विद्यार्थी कॅमेऱ्यामध्ये क्या बांधतोय म्हणजे झाडांचं संगोपन झालं पाहिजे. हा अवेळी पाऊस पडतोय किंवा पर्यावरणामध्ये विविध बदल होत आहेत, ते बदल होऊ नयेत किंवा योग्य बदल असावेत यासाठी पर्यावरणाचं रक्षण झालं पाहिजे. म्हणून आपण सर्वत्र देशभर झाडे लावा झाडे जगवा हा पर्यावरणाचा संदेश देत चाललेला आहे. आणि त्या निमित्तानं या नारळी पौर्णिमेच्या निमित्तानं आपण झाडांचं संवर्धन करावं, त्याचं रक्षण करावं, ते वाढवावं, त्याचं जोपासना करावी या उद्देशानं आपण या झाडांना काय बांधतोय? राख्या बांधतोय. तर लक्षात ठेवा, आपल्या परिसरात असलेली झाडं जी लहान असतील मोठी असतील यांना कोणत्याही प्रकारची इजा पोहोचणार नाही अशी शपथ या प्रसंगी आपण घ्यायची आहे. विनाकारण कोणत्याही झाडाची पानं तोडायची नाहीत, ती इतर स्वतः टाकायची नाहीत. गळून पडणारी पानं ठीक आहेत, त्यांचं खत होत असते. लक्षात आलं का? तर तुम्ही काही तोडून इतर स्वतः टाकत असता, उगीच तोडायची, दुसऱ्याच्या अंगावर फेकायचं, पानं टाकायची, असे काही विद्यार्थी करत असतात. तर हे असलं कोणतंही कृत्य आपण करणार नाही अशी शपथ आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वजण घेऊया. आणि आपल्या परिसरातली झाडं, तुमच्या घराजवळची झाडं, तुमच्या गावामधली, तुमच्या या राज्यामधली, देशामधली, सर्व ठिकाणी जिथं जिथं तुम्ही जाणार आहात त्या त्या ठिकाणची झाडं कशी जगतील आणि कशी मोठी होतील आणि आपलं पर्यावरण कसं रक्षण होईल हे आपण या निमित्तानं बघणार आहोत. तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व विभागाला, त्या सर्व अध्यापकांना, सर्व अधिकारी वर्गांना या निमित्तानं मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
संरक्षण आणि संवर्धन ही काळाची गरज याविषयी आपल्याला आदरणीय प्राचार्यांनी खूप सुंदर अशी माहिती दिलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून क्रांती दिन क्रांती दिन आणि त्याचबरोबर रक्षाबंधन या निमित्तानं आपल्या प्रशालेच्या माध्यमातून, राष्ट्रीय हरित सेनेच्या माध्यमातून उद्या आपण दैनंदिन सायकल राईडच्या माध्यमातून पलूसमध्ये हुतात्मा स्मारक या ठिकाणी असणारे क्रांतिकारक, त्याचबरोबर स्वातंत्र्य सैनिक आणि हुतात्म्यांना आणि त्याचबरोबर क्रांती स्मृतिवन आणि आपल्या प्रशालेतील वृक्षांना राख्या बांधून पर्यावरणाच्या प्रती, झाडांच्या प्रती आपण आपली संवेदना आणि आपली जबाबदारी या निमित्तानं पार पाडणार आहोत. यासाठी आपल्या प्रशालेतील सर्व अध्यापक बंधू भगिनी यामध्ये सहभागी होणार आहेत. काही ठराविक विद्यार्थ्यांना पण सांगितलं जाईल, त्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि अशा पद्धतीनं आपण या क्रांती दिन, नऊ ऑगस्ट क्रांती दिन आणि वृक्ष रक्षाबंधन रक्षाबंधन हा आपल्या प्रशालेच्या माध्यमातून एक सामाजिक संदेश म्हणून उद्या आणि आज दोन्ही दिवस आपण याचं एक छान पद्धतीने या ठिकाणी सादरीकरण करत आहोत. यासाठी आपल्या प्रशालेतल्या काही मुली मूकबधीर शाळा जी आहे पलूसमधली त्या ठिकाणी जाऊन काही विद्यार्थिनी तिथल्या विद्यार्थ्यांना राख्या बांधून रक्षाबंधनाचा जो काही एक असणारा सण आहे तो साजरा त्या ठिकाणी करणार आहेत. असा आपल्या प्रशालेतून वेगवेगळ्या पद्धतीनं नऊ ऑगस्ट आणि रक्षाबंधन या निमित्त विविध उपक्रम आहेत, त्यामध्ये आपल्याला ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांनी यामध्ये सहभागी व्हावं अशा पद्धतीची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. एक वेळ झाडे लावा झाडे जगवा हा एक आपण मोठ्या लावा झाडे लावा झाडे लावा झाडे जगवा, निसर्ग आपला समृद्ध ठेवा, निसर्ग आपला समृद्ध ठेवा. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. जय हिंद, जय भारत, नमस्कार, धन्यवाद.
टाळ्या वाजू दे जरा. हा,
टाळ्या वाजवा सर्वांनी.
तिकडनं घ्या, तिकडनं.
बांधली का? बांधा बांधा सगळ्यांनी. जय हो. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. त्याचबरोबर झाडांप्रती वंदन आणि झाडा वृक्षांना रक्षाबंधन हा प्रशालेच्या वतीनं अतिशय स्तुत्य असा उपक्रम विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, राष्ट्रीय हरिसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्याला विद्यार्थ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आणि वृक्षाचं संरक्षण आणि संवर्धन ही काळाची गरज लक्षात घेऊन अशा प्रकारचे उपक्रम सातत्यानं या ठिकाणी राबवले जात आहेत.